नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, मार्केट वेळ संध्याकाळी पाच वाजता असते. वार शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल. कोबी हलक्यात हलका माल तीन रुपये किलो, चांगल्यात चांगला माल दहा रुपयापासून पंधरा रुपये किलो. मिरची हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल वीस रुपयापासून पंचवीस रुपये किलो. घेवडा हलक्यात हलका माल पंधरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल चोवीस रुपयापासून एकतीस रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल सहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल अठरा रुपयापासून पंचवीस रुपये किलो. वाल हलक्यात हलका माल पंधरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तीस रुपयापासून बेचाळीस रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल वीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पस्तीस रुपयापासून चौवेचाळीस रुपये किलो. फ्लावर हलक्यात हलका माल सात रुपये किलो, चांगल्यात चांगला माल एकोणावीस रुपयापासून चोवीस रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल आठ रुपयापासून सव्वीस रुपये किलो. धन हलक्यात हलका माल चार रुपये किलो, चांगल्यात चांगला माल आठ रुपयापासून दहा रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल आठ रुपयापासून एकतीस रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल एकशे दहा रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे वीस रुपयापासून तीनशे रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल एकशे दहा रुपयापासून एकशे साठ रुपये कॅरेट.
वांगे हलक्यात हलका माल दोनशे चाळीस रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे रुपयापासून पाचशे रुपये कॅरेट. दोडके हलक्यात हलका माल शंभर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल तीनशे दहा रुपयापासून चारशे एक रुपये कॅरेट. गिलके हलक्यात हलका माल पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल ऐंशी रुपयापासून शंभर रुपये कॅरेटपर्यंत. शिमला मिरची हलक्यात हलका माल एकशे पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे चाळीस रुपयापासून चारशे सहासष्ट रुपये कॅरेट. स्ट्रॉबेरी हलक्यात हलका माल शंभर रुपये ट्रे, चांगल्यात चांगला माल एकशे ऐंशी रुपयापासून दोनशे वीस रुपये ट्रे. लसूण हलक्यात हलका माल वीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल अठ्ठावीस रुपयापासून एक्केचाळीस रुपये किलो. दुधी भोपळा हलक्यात हलका माल पन्नास रुपये चौदा नग, चांगल्यात चांगला माल ऐंशी रुपयापासून शंभर रुपये चौदा नग. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.